अविनाश सुभेदार, निवृत्त जिल्हाधिकारी, सातारा पंढरपूर या महामार्गावरून सातारा जिल्ह्यातून ज्या जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस दिंड्या जात असतात, जवळजवळ सहा ते सात हजार वारकरी या मार्गाने जात असतात. त्यांची सेवा करायची आम्ही गेल्या सोळा वर्षापासून सुरुवात केली. यंदा ते सोळावं वर्ष आहे आणि वारकरी पांडुरंगाला भेटण्यासाठी रामकृष्ण हरीचा जप करत जात असतात. ऊन, वारा, पाऊस यांच्या अशा वातावरणात सुद्धा जात असतात. अशा वारकऱ्यांची आम्हाला सेवा करायची संधी मिळते. सकाळचा नाश्ता, दुपारचं भोजन, रात्रीचा मुक्काम आणि जेवण अशी सुविधा आम्ही द्यायचा प्रयत्न करतो आणि वारकऱ्यांना तृप्त करावं अशा भावनेने आम्ही हे करव करत असतो. पांडुरंग आम्हाला ही सेवा करायची संधी दिली त्याबद्दल आम्ही त्याचे आभारी आहोत. आणि वार वारी जी आपली महाराष्ट्राची परंपरा आहे, गेल्या सातशे वर्षापासून ज्ञानोबांची वारी, पालखीची वारी आणि तुकोबारायांची पालखीची वारी ही जात असते आणि शेकडो दिंड्या यामध्ये सहभागी होत असतात. आणि जो वारकरी संप्रदायाचा जे मुख्य उद्देश आहे, सर्व धर्म समभाव आणि विनम्रता ही शिकवण आहे साधू संतांची आपल्याला, याद्वारे ती प्रकट होत असते. आणि हे महाराष्ट्रावर साधू संतांचे खूप उपकार आहेत. त्यांनी आम्हाला जी शिस्त लावली आणि जाती जाती भेद विरहित समाज निर्मिती त्यांनी केली, त्याबद्दल समाज त्यांचा ऋणी आहे. मी सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देतो. त्यांचा पुढचा प्रवास आनंदाचा व्हावा अशा पद्धतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.